मी शिंदोळा हे गाव आहे महाबळेश्वर तालुक्यातलं, बेकवली ग्रामपंचायत. मी इथं स्ट्रॉबेरी शेती करतो आहे आणि ती स्ट्रॉबेरी शेती पूर्णतः ऑर्गेनिक आहे, कोणतंही केमिकल न यूज करता. आज मला स्ट्रॉबेरी शेतीत 15 वर्ष झालेली आहे. स्ट्रॉबेरी मी लागवड चालू केली. पण ह्याचं असं आहे की ह्याचं जे मेन प्लॅन्ट आहे, मदर प्लॅन्ट, तो बाहेरच्या देशातून येतो आहे, कॅलिफोर्निया इटलीमधून येतो आहे. आपल्या इथे इंडियात बनत नसल्यामुळं आणि त्यांचा जो येणारा प्लॅन्ट कधी काही काही ओरिजिनल प्लॅन्ट पण ते देत नाही. त्याच्यामुळं रोग वाढणे किंवा ते प्लॅन्ट खराब होणे ह्याच्या समस्या भरपूर होत्या. त्यांचा प्लॅन्ट आता जूनमध्ये तो एजंट थ्रूच आम्हाला त्यांचा प्लॅन मिळतो. अगदी कधी कधी 100% प्लॅन्टचे पैसे घेऊन पण 70%च प्लॅन्ट आम्हाला उपयोगी पडतात, 30% प्लॅन्ट तर खराब होतात, तरी पण त्यांना 100% आपल्याला पैसे द्यावेच लागतात. तर ह्याच्यासाठी जर आपल्याकडनं काय झालं की आपल्या इथं इंडियात प्लॅन बनला पाहिजे. महत्त्वाची की इंडियात जर आपला हा मदर प्लॅन बनला, त्यांचा जर प्लॅन नसेल तर उत्पादन बी चांगलं मिळेल आणि हे जे 100-70% जे खराब होणारे प्लॅन्ट आहेत त्याचा बी कुठंतरी हे होईल. आता इथं लागवड होते आपलं ऑर्गेनिकमध्ये, आपलं ऑक्टोबरमध्ये लागवड होते. त्यांचा मेन प्लॅन येतो जूनमध्ये आणि त्याच्या रनर्सपासून आपण आपले प्लॅन बनवतोय. वाई इकडे आम्ही त्याचे प्लॅन बनवले जातात आणि वाईतून ते प्लॅन काढून ऑक्टोबरला आपण इथं लागवड करतोय सेंद्रिय पद्धतीनं. सेंद्रिय केल्यामुळं 3 महिने जातात स्ट्रॉबेरी यायला. ऑक्टोबरला लावतोय आपण, जानेवारीला स्ट्रॉबेरी चालू होते. जानेवारी आणि जूनपर्यंत जोपर्यंत जास्त पाऊस चालू होत नाही तोपर्यंत आपले स्ट्रॉबेरीज येत राहतात. आता पण आपल्या फार्ममध्ये स्ट्रॉबेरीज चालूच आहे. जून आता पाऊस चालू झाला आहे 15 मेपासूनच, तरी पण आज पण आपलं स्ट्रॉबेरी चालू आहे. आपण बऱ्याचशा व्हेजिटेबल जे आता इथं येणारे पर्यटन महाबळेश्वर असल्यामुळे बाहेरचे पर्यटक येतात आणि त्यांना ज्या लागणाऱ्या व्हेजिटेबल्स आहेत, जसं exotic vegetable, broccoli, cabbage, cauliflower, ह्याची पण शेती आपण करतो इथं. आता सीझन नसल्यामुळे आपल्याकडे आता काहीच नाही, आता फक्त स्ट्रॉबेरी चालू आहे. बाकी भाज्यांचा तर सीझन संपलेला आहे. आणि ऑर्गेनिकमध्ये चांगला प्रतिसाद आहे, परंतु हे जे मी मदर प्लांटचं बोललो आहे ते जर कुठं आपल्या इथं तयार झालं तर हे जे येणारा रोग जसा की करपा असेल, ऑर्गेनिकमध्ये मेंटेन तर लवकर होत नाही असे रोग बाहेरून येणाऱ्या प्लॅन्टमध्ये. त्याच्यामुळे जर कधी आपल्या इथं जर हा प्लॅन्ट बनला तर त्याचा फायदा चांगला होईल. आणि बरेचशी स्ट्रॉबेरी 100% लागवड ही महाबळेश्वरमध्येच होते स्ट्रॉबेरीची, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे करता येईल, म्हणजे त्याचा फायदा होईल इथं प्लॅन बनला तर. आणि त्याच्यात त्यांना जे येणारा प्लांट आहे तर त्यांच्या ह्याच्यावरती चालतं की जो मदर प्लांट आहे की त्यांच्या ह्याच्यावर आपण काय त्याची प्राइसिंग ठरवू शकत नाही. त्यांच्या मनमानी प्राइसिंग दरवर्षी असते. जसे की मागच्या वर्षी काही प्लॅन वेगवेगळ्या जाती आहेत, त्या जातींप्रमाणे त्यांनी ते रेट ठरवलेले आहेत. मग त्या जाती कधी कधी चांगली चालणारी जातीमध्येच बंद करतात, पुढच्या वर्षी ती येत नाही, ती दुसरीच जात आणतात. त्याचा पण खूप फरक पडतो की जी चांगली जात येणारी त्यांनी बंद केली आणि दुसरी नवीन जात ती आम्हाला माहीत नसते की ती कशी चालणारी, त्याच्यामुळे बी उत्पादनात प्रॉब्लेम होतो किंवा त्याच्यावर येणारे रोग हे पण माहीत नसतं नवीन जात आल्यामुळे. तर मागच्या वर्षी त्यांनी 40-45 रुपयाला मदर प्लांटचा रेट काढलेला. असं दरवर्षी सांगता येत नाही की ते काय रेट काढतील ते. त्याच्यामुळं मदर प्लांट हा आपल्या इंडियात बनणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही ज्या आमच्या आता आम्ही तुम्हाला सांगितलेल्या त्या बऱ्यापैकी समस्या समजून घेतल्या, जसं की बारामती KVK आणि बोरगाव ह्यांनी जे आपलं जे आमच्या समस्या आता समजून घेतल्यात त्याच्यावरती तुम्ही हे केलं तर खूप आभार मानतो मी तुमचा. आणि त्याच्याबद्दल जर तुम्ही काही पुढं आम्हाला हे केलं मदर प्लांटसाठी तर खूप बरं होईल. धन्यवाद.